नमस्कार, मी पुरुषोत्तम आवारे पाटील. आपण बघताय रोखठोक. मित्रो, ग्रामीण भागामध्ये आणि तालुका ठिकाणीसुद्धा आजही राजकीय क्षेत्रात काम करणारी माणसं असतील, कार्यकर्ते असतील, नेते असतील, ते मूलभूत प्रश्नांवर काम न करता काहीतरी थातूरमातूर प्रश्नांवर काम करतात आणि मग निवडणुकींचं राजकारण साधण्यासाठी लोकांचा वापर करतात. लोकांचा वापर करण्यासाठी तरुणांच्या हाताला काम ते देणार नाहीत, कारण की तरुणांच्या हाताला काम जर दिलं तर हे तरुण आपल्याला भावी काळात सालगडी म्हणून किंवा बेडबिगार म्हणून वापरता येणार नाहीत. विद्यार्थ्यांनासुद्धा ते विद्यार्थी आपल्या आजूबाजूला सभोवताली कायमस्वरूपी कसे राहतील, हे फुकटची फौज, हमालांची फौज आपल्या कामात कशी येईल, या पद्धतीचं वर्तन त्यांचं सगळ्यांचं असते. परंतु गेली 10-12 वर्ष मी प्रामुख्यानं एक तरुण असा बघत आहे की ज्या तरुणांनी सातत्याने एक 10-12 वर्ष झाले शिक्षणाच्या क्षेत्रावर मोठ्या प्रमाणावर, विद्यार्थ्यांच्या क्षेत्रावर मोठ्या प्रमाणावर काम सुरुवात केली. हो, तो हाच तरुण आहे, अनिल गावंडे. हिवरखेड, तालुका तेल्हारा या गावचे राहणारे. तेल्हारा आणि अकोट इथली विधानसभा निवडणूकसुद्धा ते एकदा अपक्ष लढले. एका अपक्ष माणसानी मागच्या विधानसभेत 30,000वर मतं घेतली आणि या सगळ्या अपयशानं खचून न जाता प्रामुख्याने विद्यार्थ्याच्या क्षेत्रामध्ये काम करायला अनिल गावंडेंनी सुरुवात केली. नेते आपला वाढदिवस नेहमी वेगवेगळ्या नट्या, कोणीतरी सेलिब्रिटी आणून साजरा करतात, परंतु या संकल्पनेला छेद देऊन अनिल गावंडे यांनी स्वतःच्या वाढदिवसाच्या निमित्ताने दरवर्षी काहीतरी रचनात्मक काम करणं याला प्राधान्य दिलेलं आहे. या 1 तारखेला अनिल गावंडे यांचा वाढदिवस साजरा झाला. त्यांनी स्वतःच्या खर्चातून यावेळी तिसरी रुग्णवाहिका तेल्हारा तालुक्याला अर्पण केली.
जायचं काय जायचं आहे वास्तविक आता निवडणुकीसंदर्भात.
एक विशिष्ट काळ मी, माझा मुलगा, माझा नातू, माझा पंतू हे राजकीय क्षेत्रामध्ये जे आता दुर्दैवाने अमरत्व प्राप्त झालेलं आहे, ते अमरत्व लोकशाहीने कधीच संपुष्टात आणलेलं नाही. सामान्य माणूस जो आहे, जो रस्त्यावरचा माणूस आहे, त्यालाही हक्काची सत्ता मिळावी.
शेतीमातीच्या क्षेत्रात काम असेल, शिक्षणाच्या क्षेत्रात काम असेल, शिक्षण आणि शेती या क्षेत्रासाठी वाहून घेतलेला आणि अगदी गरजू नडलेल्या माणसाला स्वतःच्या खिशातून मदत करणारा. अनेक शेतकरी आले की आमच्या शेताला शेतरस्ता नाही, तर प्रसंगी खिशातून पैसे काढून हा शेतरस्ता बांधणारा हा राजकीय क्षेत्रातला कार्यकर्ता मी पहिल्यांदा बघतोय. कदाचित याला हा सगळा वारसा वारकरी संप्रदायात काम केल्यामुळे, संभाजी ब्रिगेडमध्ये काम केल्यामुळे आणि अलीकडे बच्चू कडू यांच्या प्रहार या पक्षास प्रदेशाध्यक्ष या जबाबदारीवर असल्यामुळे कदाचित अधिक लाभला असेल. ह्या सगळ्या गोष्टी असल्या तरी अनिल गावंडे हे इतर राजकीय क्षेत्रातल्या लोकांपेक्षा, कार्यकर्त्यांपेक्षा जे तरुण अधिकाधिक झकपक दिसण्यावर, मोठमोठ्या गाड्या उडवण्यावर, सोन्याच्या मोठमोठ्या साखळदांड गळ्यात घालण्यावर भर देतात, यापेक्षा अनिल गावंडे हा तरुण वेगळा आहे, विरळा आहे. याचे अनेक उदाहरणं असे आहेत की त्यांनी आतापर्यंत अकोट आणि तेल्हारा या तालुक्यामध्ये स्पर्धा परीक्षांसाठी बसणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी लायब्ररी सुरू केली, त्याच्यासाठी वाचनालय सुरू केले. जिथे जिथे वाचनालय असतील त्या वाचनालयांना स्वखर्चाने एक 20 ते 25 हजाराची स्पर्धा परीक्षेची पुस्तकं दिली. शेतीच्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांना स्वतः 2 शिवशाही बस घेऊन या तरुणानं बारामतीला नेलं. तिथे शेतीच्या क्षेत्रामध्ये, सुधारणेच्या क्षेत्रामध्ये काय वेगवेगळे प्रयोग होतात, शरद पवारांनी कसा बारामतीचा कायापालट केला आहे आणि त्यांनी शेती हा कसा केंद्रबिंदू ठेवून पुढचा सगळा विकास केलेला आहे हे लोकांना समजावून सांगण्याचं काम केलं. एवढं कोणी करत नाही. ज्यांना राजकीय क्षेत्रात काही आजमावायचं असते ते वेळप्रसंगी ऐन वेळेवर पैसे वाटून पैशांनी लोकांची मतं विकत घेणं असे सगळे कार्यक्रम करतात. परंतु अनिल गावंडेंचा या सगळ्या कोणत्याही प्रकारावर विश्वास नाही. लोकांमध्ये अधिकाधिक जाणं, अडल्या नडलेल्याला मदत करणं, लोकांना योग्य ते मार्गदर्शन करणं, जे काम त्याच्याकडून होते ते होते हे थेटपणे सांगणं, जर ते नसेल होत तर त्या पद्धतीचं समाधान त्या त्या कार्यकर्त्याचं, त्या त्या शेतकऱ्याचं, त्या त्या युवक मित्राचं करणे आणि त्याला ज्या पद्धतीने मदत होईल त्या पद्धतीनं मदत करून पुढे जाणं. एक लोकजागर मंचाचा एक परिवार या निमित्ताने विस्तारत आहे. गेल्या 10 वर्षात या परिवाराचा एक मोठा वटवृक्ष झालेला आहे आणि लोकजागर परिवारातली माणसं प्रत्येकाच्या सुखदुःखात सहकारी होतात. आरोग्याच्या क्षेत्रातलं काम असेल, पोलीस स्टेशनचं काम असेल, तहसीलचं काम असेल, रक्तदानाचं काम असेल, एक मोठी चळवळ या निमित्ताने अनिल गावंडे या तरुणानं अकोट परिसरामध्ये, तेल्हारा परिसरामध्ये निर्माण केलेली आहे. मला वाटते असे सगळे तरुण मोठ्या प्रमाणावर निर्माण होण्याची गरज आहे. आपल्याला अशा रचनात्मक क्षेत्रात काम करण्यासाठी एका अनिल गावंडेंची गरज नाही, असे हजारो अनिल गावंडे निर्माण झाले पाहिजेत. त्याच्यासाठी अशी प्रामाणिक माणसं कोणत्याही पक्षात असली तरी ती सर्वसामान्य माणसाची, शेतीमातीवर प्रेम करणाऱ्या माणसाची ब्रँड असली पाहिजे. अशा माणसांच्या पाठीशी आपण सर्वांनी उभं राहिलं पाहिजे. मित्रो, आतापुरतं एवढंच. हा व्हिडिओ आवडला असेल तर निश्चित रोखठोक या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ लाईक आणि शेअरसुद्धा करा. नमस्कार.